तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आता इकडे पोरगे बँजो वाजू जाणार तिकडे धुमकवाडी. तर आता सगळे इकडे तयारी चालू आहे. तर आता सुरेंद्र इकडे सगळा सामान भरतात. तर ह्यो सुरेंद्रच मेन आहे या बँजो पार्टीचो. तर सगळं पुढाकार सुरेंद्राने घेतला ना. तर आता इकडे सामान पण सुरेंद्र भरता, त्यांना एकदम मनावरच घेतला. तर ह्यो रोटो किंग हा सुरेंद्र, तो कालच रोटो शिकलो हा. तो आ- आता जाऊन तिकडे वाजवणार हा. हा, आणि आता सगळे इकडे तयार होऊन आता आम्ही जाणार.
हे बसा आता, फोन येऊच्या दिवस.
तर बघा आता सगळ्यांनी जागा अडवला नाही, माका आलाय मग सामान बांधू आणि आता सगळे बसले आणि माका जागा खया बघतोय. हे मी काय बसू?
मध्ये बसता.
हा, सुरेंद्र ऐकूया आपण, मध्ये बसूया.
आवाज येत नाही.
चला आता आपण जाऊया. बघा, आता आम्ही गाडीत तर बसला. हर्षो पण खुश आहे. हर्षद तुका कसा वाटतं तुका? हा, हर्षक तर भारी वाटतं. आणि इकडे स्वरा इकडे आम- स्वराने वाट बघतो.
टाकू बाय. धर. तूच काय बोल, माझ्याकडे फोन पण देऊ नको.
हे पण तयार होते आमच्यावर येऊ पण त्यांका आता. तर आता आम्ही चाललाव थेट धुमकवाडी. गणपती बाप्पा. तर बघा आता हे रोटो मास्टर नवीन मागवलं तरण्यात ना.
फारुख कशा
त्या चालूक नको. अरे तू अरे
हा, आता इकडे जरा ब्रेक भेटलो.
पाठी
पाठी धरतो आम्ही आडू.
तर बघा आता इकडे गर्दी झाली.
ए विराट तिकडे.
हा, ते घे.
कुंडीच्या मांडीवर घे.
हा.
ए कुंडरी मधल्या होता.
हा, आधी या दरवाजा लावून दे, बाकी मी बरोबर लावला. अरे जागा
आता फुल कचाकच भरली ओमनी.
अरे आज मॅच आहे मेल्यानो, वेळेवर वाजवा.
आरसीबी जिंकत ना?
हा, हरणार.
जिंकणार आहे, जिंकणार आहे.
आरसीबी माझी टीम आहे तरी पण हरणार.
आरसीबी हरली तर लय वाट लागत. आणि आता आम्ही याला इकडे साईज तयार.
आपली ऑर्डर कधी येते तपशील?
कधी अरे कधी हर्षाक घेऊन जा आणि सुरेंद्राक पण घेऊन जा.
आपली ऑर्डर बाबा थांब, कधी ऑर्डर शर्द्या? अठराला ना.
आज एक किती हा बाबा.
अठराला ऑर्डर असतो करू दे आपल्या.
सुरेंद्र घेऊन जा रोटो. नको माई, आमची पोरा.
तर बघा आता आम्ही येला इकडे धुमकवाडी.
उघडा.
उघडा उघडा चला.
पुढे घे.
चला रे.
सपाट जागे घे.
आता सामान काढूक सुरुवात केला नाही. प्रत्येकानं सामान काढू घेतला आणि आता हे चेक करतात रोटो व्यवस्थित हा की नाही, कारण तो फिट बसतो त्या पाय आधी. आणि इकडे चिंटू आपली ताकद दाखवता. तर ही ताकद इकडे दाखवून काय उपयोग नाही, तर ती तिकडे हळदीत दाखवूची लागणार हा. चला बबलून पण मनाला घेतला ना. आता राहिले वर फक्त दोन भोंगे आहेत, ते आता कोण घेता बघूया. आणि ह्यो बाबलो इकडे तिकडे फिरता. आता सगळे खांद्याक मारून चालले सामान लग्न मंडपात. तर ह्या बघा नवऱ्याचा घर. तर आमका नवऱ्याकडनं ऑर्डर हा बँजोची. तर आता मी जाताव त्यांच्या खळ्यात एंट्री मारताव. तर ह्या आधीच काहीतरी विचार करत होते आणि अशा प्रकारे आमची त्यांच्या खळ्यात एंट्री झाली. तरी पण काहीतरी राहिला असं त्यांना वाटलं म्हणून परत मागे गेले. तर आता इलाव खळ्यात आणि आता इकडे सामान
तर बघा आज हा लग्न घर हा. तर इकडे आम्ही सामान आणता सगळा.
लावूक सुरुवात केला नाही या.
अर्धा ठेवला नाही, अर्धा आणून दिले.
तर तक्षशिला याच्यातला बऱ्यापैकी माहिती आहे, तर त्यांना आता घेतला ना. आणि आता हे मोठे आमचे साहेब इले, त्याच्या मागना सगळी त्यांची फौज इली स्टँडाने घेऊन. मग आता तिकडे सगळं सामान आणून झाला उमनीतला. आता थोड्याच वेळात वाजवतील. तर बघूया आता हे कशा प्रकारे वाजवतो तिकडे बाहेरच्या गावात येऊन.
पुणे वचनासाठी काका आलेले तरी वाडीतील सर्व मंडळींनी लवकरात लवकर
तर आता इकडे सगळं सामान सेट करतो.
आता बऱ्यापैकी
पुणे वचनासाठी लग्न मंडपात येण्याची कृपा करावी.
झाला हा जोडून
वाडीतील सर्व मंडळी.
आणि आता वाजवून सुरुवात झाली.